ठाकरे बंधूंनी एकत्र यावं ही जनभावना, संजय राऊतांचं मोठं विधान, उद्धव ठाकरेंचा संदेशही सांगितला. शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख rajthackeray यांनी एकत्र यावं अशी इच्छा दोन्ही पक्षातील नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते वारंवार व्यक्त करत असतात. दरम्यान rajthackeray यांनी महाराष्ट्राच्या हितासाठी आपण एकत्र येण्यास तयार असल्याचं सांगितल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी त्याला सकारात्मक प्रतिसाद दिला होता. त्यामुळे आता राजकारणामुळे दुरावलेले हे ठाकरे बंधू एकत्र येणार का याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. त्या पार्श्वभूमीवर खासदार संजय राऊत यांनी मोठं विधान केलं आहे. तसेच ठाकरे बंधूंनी एकत्र यावे ही जनभावना असल्याचं सांगितलं आहे. आणि याबाबत अधिक माहिती देताना संजय राऊत यांनी सांगितलं आहे की उद्धव ठाकरे आणि rajthackeray यांनी एकत्र येऊन महाराष्ट्राच्या राजकारणाची सूत्र हातात घ्यावीत. आतापर्यंत महाराष्ट्राच्या भावना याच होत्या आणि आतापर्यंतची लोकभावना होती आणि आहे. महाराष्ट्राच्या मनात जे आहे तीच भावना rajthackeray आणि उद्धव ठाकरे या दोघांनी व्यक्त केली आहे. दोघांनी सुद्धा आपापल्या भूमिका मांडल्या आहेत. जेव्हा प्रमुख नेते अशा भूमिका मांडतात तेव्हा त्या आपण गांभीर्याने घेतल्या पाहिजेत आणि पुढे जायला पाहिजे असं संजय राऊत यांनी म्हटलं आहे. राज आणि उद्धव यांच्या एकत्र येण्यावरून शिवसेना शिंदे गट आणि भाजपा यांच्याकडून येत असलेल्या प्रतिक्रियांवरून संजय राऊत यांनी टीका केली. ते म्हणाले, आता काही लोकांना त्याविषयी वेदना होणार, कारण उद्धव आणि rajthackeray हे एकत्र आले, त्यांनी एकत्र राजकारण केलं तर आम्हाला कायमचं शेतावर जावं लागेल, आम्हाला कायम संघ दक्ष शाखेत जावं लागेल असं काही जणांना वाटतं, असा टोला संजय राऊत यांनी लगावला आहे.
त्याच्यामुळे कोणाला वाईट वाटलंय का? आतापर्यंत महाराष्ट्राच्या भावना याच होत्या की सन्माननीय उद्धव ठाकरे आणि सन्माननीय rajthackeray यांनी एकत्र येऊन महाराष्ट्राचं राजकारण आणि राजकारणाची सूत्र हातात घेतली पाहिजे. ही आतापर्यंत लोकभावना होती किंवा आहे. मग आता प्रश्न का निर्माण विचारताय तुम्ही, प्रश्न का निर्माण करताय? असं आहे, तसं आहे, तसं आहे. महाराष्ट्राच्या मनात जे आहे ती भावना rajthackeray आणि माननीय उद्धव ठाकरे या दोघांनी व्यक्त केली. दोघांनीही आपल्या आपल्या भूमिका मांडलेल्या आहेत, हे लक्षात घ्या. आणि जेव्हा दोन प्रमुख नेते अशा भूमिका मांडतात तेव्हा त्या आपण गांभीर्याने घेतल्या पाहिजेत आणि पुढे जायला पाहिजे. आता काही लोकांना त्याच्याविषयी वेदना होणार, कारण जर उद्धव आणि rajthackeray एकत्र झाले किंवा राजकारण एकत्र केलं तर आम्हाला काय आमच्या शेतावर जावं लागेल.
आम्हाला कायमच्या शेतावर जावं लागेल किंवा आम्हाला कायम संघ दक्ष शाखेत जावं लागेल, कारण महाराष्ट्र हा कायम ठाकरेंवर प्रेम करणारा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्रानं सातत्यानं बाळासाहेब ठाकरे आणि त्यांच्या कुटुंबावर मनापासून प्रेम केलं, आजही करतो आहोत. पिढ्यानपिढ्या पिढ्या बदलल्या पण हे प्रेम काही कमी होत नाही. त्याच्यामुळे अनेकांना भीती वाटत असेल, त्यातून त्यांच्या काही पोटातून त्यांची मळमळ बाहेर पडत असेल तर त्याकडे आम्ही दुर्लक्ष करतो. आम्ही सकारात्मक दृष्टीने याकडे पाहतो. महाराष्ट्रात काही चांगलं घडावं आणि महाराष्ट्रानं एकत्र येऊन हुकुमशाहीविरुद्ध कायम लढे दिलेले आहेत, हे विसरू नका. चले जाव आंदोलनाची ठिणगी या मुंबईतच पडली, महाराष्ट्रात पडली आणि त्यामध्ये मराठी गिरणी कामगार पुढे होता, मराठी माणूस पुढे होता, हे लक्षात घ्या, विसरू नका. हम्म.
नाही, पण राऊत साहेब, तुम्ही जेव्हा म्हणता की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंनीच या विषयावर बोलावं आणि तेच एकमेकांशी बोलतील, अशा वेळेस दुसऱ्या फळीतले नेते मात्र प्रतिक्रिया व्यक्त करतायत.
आमच्या पक्षामध्ये किंवा शिवसेनेमध्ये अशा प्रकारचं कोणी काहीच वक्तव्य केलं नाही. स्वतः उद्धव ठाकरे असेल, मी असेल, आमचे इतर माझे सहकारी असतील, प्रवक्ते आहेत खाली, तुम्ही मला दाखवा की त्यांनी माननीय उद्धव साहेबांनी घेतलेल्या भूमिकेच्या विरोधात जाऊन आपलं मत व्यक्त केलं नाही. आमच्या भावना फार स्वच्छ आहेत आणि आमचं मन निर्मळ आहे या बाबतीमध्ये. त्याच्यामुळे आम्ही असं ठरवलेलं आहे, कोणी काही बोलू द्या, कोणी काही बोलू द्या, कोणी किती खाजवत बसू द्या मागून पुढून, भूतकाळात वळायचं नाही. हा फॉर्म्युला आहे, भूतकाळात डोकावायचा नाही. जेव्हा आम्ही ठरवलं आहे माननीय उद्धव साहेबांनी की एक पाऊल पुढे टाकायचं आहे, एक पाऊल पुढे टाकत असताना मागे काय झालंय हे दुर्लक्ष करून पुढे जायचं.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.